तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करून घ्या. तर विषय कसा आहे, बब्या आणि वाघ्या बसलेली दोघ जण. हे बघा, वा बब्या बसलाय त्याकडला जाऊन, उन्हाला बसलाय, नाम बीम वडून टकाटक आंघोळ ते करून बसलाय. कसं आहे, आत्ताच तिकडं माळातनं खेळून आला या, पळून बिळून आला आणि गाय आत्ताच डोंगरासनं आलेली, मग दूध प्याला आणि बसलाय बघा इथं येऊन झोपायला लागलाय. आता त्याला गुंगी आली. कशी आहे जोडी आपली. यो गोटा बघा आपला देशी गाय पण आता डोंगरासनं ते आल्यामुळे जनावरं ते बसल्यात बघा, निवांत बसले ते. ह्यो आपला गोटा आहे बघा मोठाच्या मोठा. आणि आज पुन्हा उठला या आणि बसलाय खेळत असा. ही काय रेडकू कालवड आहे बघा बाहेर. आणि परत आणि गेला या पाड्यापाशी आणि डिवचा लागलाय त्याला. अशी खोड करते बघा हळूच, तो झोपल्याला पण याला असा डिवचतो ह्यो, त्याला झोपून देत नाही आणि काय नाही. पुन्हा असा करीत बसतो बघा, नाटकी लई नाटकी करतो. शेतकऱ्याचा बैल बघा कसा देखना पान आहे. दिवसभर असा मोकळा असतोय बघा आणि असा फिरत बसतो सगळीकडे. आणि पुन्हा आलाय फिरून आणि आता आणि बसला त्या मागं जाऊन कसा बसलाय बघा की ठेवचित त्याला. ही आपली कोंबड्याची पिल्ली बघा कशी आहे, काळी काळी कुळकुळीत. आणि परत आणि आला इथं आणि उभा राहिला. आता काय करायचं सांगा त्याला. आपला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा.